नमस्कार, आपण 20 मराठी वाक्प्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ वाक्य. साद घालणे, बोलविणे. पावसाळ्यात जणू निसर्ग आपल्याला साद घालत असतो. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. शेतकरी आपल्या शेतामध्ये दिवसरात्र घाम गाळतात. निर्धार करणे, निश्चय करणे. शीतलने दररोज पहाटे उठून अभ्यास करायचा निर्धार केला. धूम पळणे, जोरात पळणे. कुत्रा मागे लागताच समीर धूम पळाला. अलगद उचलणे, सावकाश उचलणे. सुहासने आपले दप्तर अलगद उचलले. पटाईत असणे, कुशल असणे. सततच्या सरावाने राजेश पोहण्यात पटाईत झाला. मुग्ध होणे, मोहित होणे. स्मिताचा नृत्याविष्कार पाहून सर्व प्रेक्षक मुग्ध झाले. निरोप देणे, पाठवणी करणे. सासरी जाणाऱ्या सखूला सर्वांनी निरोप दिला. चेहरा पडणे, निराश होणे. मुलाचे प्रगती पुस्तकातले गुण पाहून आप्पांचा चेहरा पडला. प्रशंसा करणे, स्तुती करणे. चित्रकलेत प्रथम आलेल्या शीतलची मुख्याध्यापकांनी भरपूर प्रशंसा केली. दंग असणे, मग्न असणे. वर्गातील सर्व मुले चित्र रंगवण्यात दंग झाली होती. परवानगी मिळणे, संमती मिळणे. राहुलला सहलीला जायला बाबांची परवानगी मिळाली. अवगत करणे, माहीत करून घेणे. सायलीने संस्कृत भाषा चांगलीच अवगत केली आहे. गलका करणे, गोंधळ करणे. शिक्षक वर्गात नसल्यामुळे मुलांनी गलका केला. तत्पर असणे, तयार असणे. नेहमी दुसऱ्याला मदत करायला तत्पर असावे. खंत वाटणे, वाईट वाटणे. खूप कष्ट करूनही खेळाचा सामना हरल्यामुळे सुरेशला खंत वाटली.
पाठबळ असणे, आधार असणे. दादाला त्याच्या सर्व कामात बाबांचे पाठबळ होते. अनुकरण करणे, नक्कल करणे. लहान मुले नेहमी मोठ्या माणसाचे अनुकरण करतात. अधीर होणे, उत्सुक होणे. गोष्टीचे नवीन पुस्तक वाचण्यासाठी मनोजचे मन अधीर झाले. अभिनंदन करणे, कौतुक करणे. दहावीच्या परीक्षेत पहिल्या आलेल्या मानसीचे गुरुजींनी अभिनंदन केले.